Vote चोरी होणं किंवा मत मतांमध्ये यादीमध्ये
झालं ना. आता मी जसं तुम्हाला सांगितलं, एक्सेलमध्ये आम्ही ज्यावेळेला ते काढलं त्यावेळेला फोर्टीन थाउजंड वोट्स त्या ठिकाणी डुप्लिकेशन सापडले. मी तुम्हाला काउंट मी तुम्हाला आकडेवारी देऊ शकते, मी आकडेवारी देऊ शकते.
चौदा हजार. बर.
मी माझ्या मतदारसंघामध्ये अचलपूर, दर्यापूर या सगळ्या मतदारसंघाची आकडेवारी काढलेली आहे आणि तुम्हाला पाहिजे असेल तर ती आकडेवारी त्या ठिकाणी मी देते.
हं, हं, हं.
माझ्या मतदारसंघामध्ये अननॅचरली डिलिटेशन ऑफ वोट्स आहेत.
ओके.
डिलिटेशन ऑफ वोट्स म्हणजे दर दोन हजार नऊ पासून आपण जर बघितलं दोन हजार चोवीसपर्यंत तर दरवर्षी किमान साडेतीन हजार, चार हजार, पाच हजार वोट वाढतात, वाढतातच.
हं, हं, हं. बर. हां.
This is the first time दोन हजार एकोणवीसची लोकसभा आणि दोन हजार चोवीसची लोकसभा त्याच्यामध्ये वोट कमी झालेले आहेत. बघा, मी आकडे आणि पूर्ण तुम्हाला वाचून दाखवते. त्याच्यासोबतच तुम्ही जर बघितलं, म्हणजे माझ्या मतदारसंघाचं सांगते मी तुम्हाला, बडनेराचं सांगते, दर्यापूरचं सांगते आणि बाकी पण सांगते.
हं, हं.
तुम्ही डिलिटेशन ऑफ वोट्स किंवा डुप्लिकेशन ऑफ वोट्सला काय म्हणाल? आणि हे लोक ज्यावेळेला इलेक्शन्स घेतात त्यावेळेला यांनी इलेक्शन्स पहिले व्हायचे तसे घ्यायला पाहिजे ना. वन नेशन वन इलेक्शनचा प्रचार करतात आणि एका स्टेटचे इलेक्शन सहा फेजेसमध्ये, चार फेजेसमध्ये, पाच फेजेसमध्ये घेतात. हरियाणाचं इलेक्शन आणि महाराष्ट्राचं इलेक्शन सोबत आम्ही लढतोय तेव्हापासून सोबत झालेले आहेत. आता दोन हजार चोवीसला त्यांनी वेगळे वेगळे टायमिंगच बदलून टाकले. कुछ तो गफलत है, दाल में कुछ काला है. आणि आता आमचे कार्यकर्ते ज्या वेळेला गावांमध्ये जातात ते म्हणतात की दोनशे वोट कोण आहेत हे लक्षातच येत नाही आहेत.
हं.
हे लक्षातच येत नाही की हे वोट इथे आले कसे आणि नावं कोण आहेत.
मग ती माणसंच नाही आहेत तिथे.
माणसं तिथे नाही आहेत आणि त्यांची नावं त्या वोटिंग लिस्टमध्ये आहेत.
आणि त्यांनी मतं दिली आहेत.
हो, आज माझ्याकडे ती आकडेवारी नाही आहे, पण दोन हजार नऊ आणि दोन हजार एकोणवीस, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणवीस आणि दोन हजार चोवीस या लोकसभेमधला डिफरन्स, दोन हजार चोवीस लोकसभा आणि दोन हजार चोवीस विधानसभा याच्यामधला डिफरन्स माझ्यापाशी आहे.
हं, हं. चोवीस. हो.